मित्रांनो, सध्याची तणावग्रस्त आणि धकाधकीची जीवनपद्धती या सगळ्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत राहतो. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्या समोर येतात, अनेक शस्त्रक्रिया होतात. बऱ्याचदा तर अगदी छोटंसं वाटणारं दुखणं कधी मोठं होऊन जातं तेही कळत नाही. प्रत्येकालाच आरोग्याच्या काही ना काहीतरी समस्या आहेतच आणि अशा वेळी आपण जशी डॉक्टरांची मदत घेतो तशी उपासना सुद्धा आपल्या कामी येते. स्वामी समर्थांची केलेली उपासना, आराधना ही आपल्याला चांगलं आरोग्य ठेवायला नक्कीच मदत करते. पण नक्की कशा प्रकारची उपासना करायला हवी, चला जाणून. मंडळी, सगळ्यात आधी आजारी पडलं तर डॉक्टरांकडेच जावं. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे गोळ्या औषधं घ्यावे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजारी न पडू यासाठी नियमित व्यायाम आणि योग्य आहार घ्यावा. पण बऱ्याचदा आपण सगळं हे करत असलो तरी सुद्धा आपल्याला आजार होतात आणि कधी कधी तर आजाराचं निदान होत नाही. अनेक डॉक्टर दवाखाने आपण करत राहतो पण नक्की काय झालंय हे डॉक्टरांनाही समजत नाही. बऱ्याचदा आजार अगदी छोटासा असतो पण तरीही गोळ्या औषधांनी सुद्धा तो बरा होत नाही. आपण अगदी आरोग्याला वैतागून जातो. काय झालंय समजत नाही, सतत आज हे दुखतंय उद्या ते दुखतंय अशी परिस्थिती पाहायला मिळते. आणि मग अशा वेळी आपण स्वामी समर्थांना शरण जावं आणि काही खास उपाय करावेत. त्या जोडीला डॉक्टरांचे गोळ्या औषधही घ्यावेत, कारण गोळ्या औषधांना, डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश येण्यासाठी आपण स्वामींची उपासना करावी. एक एक करून उपाय बघूया. त्यातला जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्ही करा. रोज एका छोट्या गडूमध्ये अर्थात छोट्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात करंगळी शेजारील बोटाला अर्थात अनामिकेला बुडवून सकाळ संध्याकाळ स्वामी अथर्वशीर्ष वाचावं आणि ते अभिमंत्रित केलेलं पाणी आजारी रुग्णास पिण्यास द्यावं. जोपर्यंत व्यक्ती बरी होत नाही तोपर्यंत हा उपाय चालू ठेवावा. स्वामी नक्कीच मार्ग दाखवतील. आता जसं गणपती अथर्वशीर्ष असतं तसं स्वामी समर्थांचं सुद्धा अथर्वशीर्ष आहे. ते तुम्हाला इंटरनेटवर मिळेल. ते म्हणूनच हा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे रोज दिवे लागणीच्या वेळेस स्वामी समर्थांच्या दोन अष्टकांपैकी एक अष्टक समोर उदबत्ती किंवा धूपकांडी लावून मोठ्याने म्हणावं. उदबत्ती आणि धुपाची रक्षा ही आजारी व्यक्तीच्या अंगाला लावावी, त्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी गुण येतो. पण मंडळी, एक महत्त्वाची सूचना आहे की हे उपाय करत असताना डॉक्टरांचा सल्ला, डॉक्टरांचा औषध उपचार चालू ठेवायचे आहेत. तुम्ही डॉक्टरांचे औषध न घेता बरे होणार नाही आहात. मग तुम्ही म्हणाल की जर डॉक्टरांच्या गोळ्या औषधांनीच बरं व्हायचंय तर मग हे स्वामींचे उपाय आम्ही का करायचे? तर मंडळी, त्या लोकांना विचारा ज्यांना अनेक वर्ष डॉक्टर दवाखाने करूनही आजारात फरक पडलेला नाही, कुठलंही दुखणं कमी झालेलं नाही.
डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश यायला सुद्धा स्वामींची कृपा व्हावी लागते आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. या उपायांनी स्वामी कृपा होते आणि गोळ्या औषधांना लवकर गुण येतो. तसंच सगळ्यात महत्त्वाचं, आजारी व्यक्ती मानसिकदृष्ट्या खचलेली असते. स्वामी तिचं मानसिक बळ वाढवतात आणि स्वामींच्या साधनेने व्यक्तीचं मन खंबीर होतं. मन खंबीर झालं की आपोआपच सगळे आजार बरे व्हायला लागतात. कारण सगळ्यात आधी मन आजारी पडतं आणि मग शरीराला आजार होत असतात. त्यामुळे आधी मन चांगलं होणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच स्वामी उपासना महत्त्वाची आहे. चला आता वळूया पुढच्या उपायांकडे. स्वामी समर्थांचं मिलिंद माधव रचित स्तोत्र महात्म्य हे आजारी माणसासाठी संकल्प करून घरातील कोणत्याही व्यक्तीने मनःपूर्वक वाचावं, यामुळे सुद्धा गुण येतो. मित्रांनो, मी इथे बरेच उपाय सांगते आहे, पण यातला जो उपाय तुम्हाला पटेल, रुचेल किंवा करण्यासारखा असेल तो एकच उपाय तुम्हाला निवडायचा आहे आणि तो सातत्याने करायचा आहे. आज एक उपाय केला, उद्या दुसरा उपाय केला असं नाही करायचं. हे मी प्रत्येक व्हिडिओत सांगते की कुठलाही उपाय सातत्याने करणं आवश्यक आहे. आता पुढचा उपाय बघू. जी व्यक्ती स्वतः आजारी आहे किंवा सतत छोटे मोठे विकार होत असतात त्या व्यक्तीला, अशा व्यक्तीने जमल्यास स्वतःच स्वामी अथर्वशीर्ष रोज पठण करावं. त्यामुळे आजारी व्यक्तीला बरं वाटेल. आजारी व्यक्तीने दर गुरुवारी स्वामींच्या दर्शनाला जावं. त्या व्यक्तीला स्वतः जाणं शक्य नसेल तर घरच्यांनी त्या व्यक्तीला घेऊन जावं. स्वामींच्या कृपेने आरोग्यात फरक पडण्यास सुरुवात होते. आता एक माला मंत्र स्तोत्र आहे, त्याचा सुद्धा उपाय आहे. ज्या व्यक्ती सतत आजार होऊन प्रकृती अस्वास्थ्य निर्माण होत राहतं अशा व्यक्तीने स्वामींचे माला मंत्र स्तोत्र नित्य पठण करावे. त्यामुळे आश्चर्यकारकरित्या प्रकृतीत सुधारणा झालेली दिसून येते. मित्रांनो, फक्त हे स्तोत्र आणि मंत्र म्हणताना आपलं लक्ष त्या स्तोत्र मंत्रांमध्ये असावं, नाहीतर इकडे आपण स्तोत्र म्हणतोय, मनात वेगळेच विचार चाललेत, अशा पद्धतीने ते स्तोत्र म्हणू नये. स्तोत्र म्हणताना चित्त शांत करावं. आपण ज्या ठिकाणी बसून स्तोत्र म्हणतो आहोत त्या ठिकाणी शांतता राखावी आणि मग स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. मन लावून प्रेमभराने भक्तिभावाने ती स्तोत्र म्हणावीत, मग ती स्तोत्र परिणाम दाखवतात. श्री क्षेत्र अक्कलकोटला वर्षातून एकदा जाऊन स्वामींना आपल्या आरोग्यासाठी प्रार्थना करून तिळाच्या तेलाचे 11 दीप लावावेत, नारळ अक्षता ठेवाव्यात. तसंच आपल्या प्रकृतीत उत्तम सुधारणा व्हावी यासाठी स्वामींकडे प्रार्थना करावी. ज्या व्यक्तींना जाणं शक्य आहे वर्षातून एकदा अक्कलकोटला, त्यांनी नक्की जाऊन हा उपाय करावा. शक्य असेल तर स्वामींच्या मठातील अंगारा आजारी व्यक्तीच्या डोक्याला रोज लावावा, त्यामुळे सुद्धा तब्येत स्थिर होते आणि चांगली होण्यास मदत होते.
तुमचं जर श्री क्षेत्र अक्कलकोटला जाणं झालं तर तिथला अंगारा घरी आणून ठेवा आणि जेव्हा केव्हा या प्रकारे आजारपण त्रास देऊ लागतील तेव्हा तेव्हा तुम्ही तो अंगारा आजारी व्यक्तीला लावू शकता. मित्रांनो, स्वामींच्या कृपेचा अनुभव तर अनेक भक्तांना येतो. आजारपणातून बरं होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करावी, पण त्याबरोबरीने मी मघाशी म्हटलं तसं डॉक्टरांचा सल्ला, डॉक्टरांच्या गोळ्या औषधं तुम्ही नक्की घ्या, कारण तरच तुम्ही बरे होणार आहात. कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा मनात बाळगू नका की फक्त गोळ्या औषधं न घेता नुसतीच उपासना केली तर आपण बरे होऊ. अहो, प्रयत्नांती परमेश्वर असतो. परमेश्वर आधी आपल्याला प्रयत्न करायला लावतो आणि मग प्रयत्नांना यश देतो, हे लक्षात ठेवा. असे आजार असतात जे बऱ्याच वर्षांपासून निदानच झालेलं नाहीये किंवा खूप गोळ्या औषधं घेतोय, डॉक्टरांनी सांगितलंय की अमुक अमुक एक आजार आहे, पण पुढे जाऊन लक्षात येतं की अरे हा भलताच आजार होता, डॉक्टरांचं निदान चुकलं होतं किंवा त्या आजाराची लक्षणच डॉक्टरांनाही भ्रमित करणारी होती. अशा वेळी आपल्याला त्या ईश्वराची प्रचिती येते की सगळं मनुष्याच्या हातात नसतं. योग्य त्यावेळी आजाराचं योग्य ते निदान होणं, त्या आजाराला योग्य ती ट्रीटमेंट मिळणं, यासाठी आपल्याला स्वामींची उपासना करायची आहे आणि यासाठी स्वामी उपासना आपल्याला मदत करणार आहे. या दोन गोष्टींमधला फरक तुम्ही समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी उपासनेने आपल्या मनाला शांती मिळणार आहे, मन खंबीर होणार आहे, मनाची चंचलता दूर होणार आहे. मनातनच सगळे विकार चालू होतात. आधी मन आजारी पडतं आणि मग तो आजार शरीरात दिसायला लागतो. म्हणून मनाला खंबीर करणं आवश्यक आहे. खूप वर्षांपासून एखादा आजार असेल तर ती व्यक्ती मनाने खचून जाते आणि खचलेल्या मनासाठी स्वामी आधार आहेत. मग मंडळी, तुम्हाला सुद्धा स्वामींच्या कृपेचा अनुभव कधी आलाय का? तुमचं याबद्दलचं मत काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.